हो.
इकडे बरोबर उभे राहा. बरोबर दिसतो का?
अजून दीडशे करून चालणार नाही. चालू आहे. लगेच चालू केलं. अं, येत आहे. हं. चल, चल.
कसं काय लगेच संपलं. संपलं.
केला का? बघितलं. केला का? अजून तुझं नाही. झाला ना? श्री स्वामी समर्थ.
ऑनलाईन.
हाय, लाईक केलं. काय नाही, थोडस वाळवण्याचे पदार्थ आहे ना, कळते.
आई, तू मॅगी बनवली का?
हो, काय काय कालवणाला उकळी आली नाही. आता तू म्हटलं तरी तीस होते तर.
मॅगी बनवली का?
तू काय म्हटली तुम्हाला पहिले सांग.
तू सांग, मॅगी बनवली का?
हा.
बाबा म्हणतो.
नाही, बाबा नाही केली, बघितलं असेल.
मला मॅगीचा वास आला असं.
हा ना, असं
मी टाकले.
मग खाल्ले अगं. श्री स्वामी समर्थ सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. ते आले ना कालचं घे आता.
हा, आगे तुझे आई, आम्ही एक खाऊ का?
काय नाही नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
ते
या कुरड्या तळते, पापड तळते, वाळवणाचे पदार्थ बनवलेले तळते आता. या पटपट खायला.
आपल्याला पण
श्री स्वामी समर्थ सर्वांना. काय नाही, तळणी कुरड्या पापड तळते, कुरड्या पापड तळते. या खायला पटपट. झाला का सर्वांचा सायंकाळचा चहा? चहा झाला का सायंकाळचा? तांदळाच्या पापड्या वाफीवरच्या आहे बघा, मस्त फुलल्यात. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. कमेंट धन्यवाद. दोन तीन बघितलं का?
पाहिलं आहे ना समोर. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, शुभ सायंकाळ. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
या कुरडई पापडी खायला सर्वांनी. आयुष, रोहनने तुला का शिव्या दिल्या होत्या? अं, शिव्या नव्हत्या दिल्या भाऊ, वाईट बोललेला जाऊ द्या, विषय सोडून द्या. आपल्याला माग माग नाही जायचंय, आपल्याला पुढं पुढं जायचंय भाऊ. आयुष भाऊ, श्री स्वामी समर्थ लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ.
गणेश भाऊ, गणेश राठोड बौलखेडा, धन्यवाद गणेश भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. वाईट कॉमेंट वाईट कॉमेंटला आम्ही इग्नोर करतो, आम्ही लक्ष नाही देत त्याकडं आणि आम्हाला लक्ष पण नाही द्यायचंय, कारण ज्याचे विचार ज्याच्या त्याच्या त्याच्यापाशी. आयुष भाऊ आपण कुठून आहात? आयुष भाऊ आपण कुठून आहात? जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
झाला का सर्वांचा चहा सायंकाळचा? सायंकाळचा चहा झाला का सर्वांचा? साबुदाण्याच्या पापड्या मस्त फुलले.
आयुष भाऊ म्हणतात जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ भाऊ. मी पालघरवरून आहे. हो का भाऊ, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
हो का?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
करा, शेअर करा,
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
आम्ही पण पुणेकर आहे, जुन्नर तालुका आहे आमचा, पण सध्या आम्ही कर्नाटकला असतो. आयुष भाऊ तुम्हाला कसं काय माहिती? आयुष भाऊ लाईव्ह वरून जाऊ नका. हो हो लाईव्ह चालूच आहे. तुम्हाला कसं काय माहिती दुपारी रोहन वाईट बोललेला ते? तुम्ही होता का लाईव्हला?
कमेंट नव्हते यांचे.
या नाश्ता करायला सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
घरगुती घरगुती पापड कुरड्या बनवलेल्या या वर्षी.
उपवासाचे पण पदार्थ बनवले, बटाट्याचा किस, चकल्या.
लाईव्हला बरेच लोक आहे, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा, तर आम्हाला समजेल कोण कुठून बोलतोय ते.
किती वाटते ना?
आयुष भाऊ म्हणतात मी लाईव्हला होतो. हो का भाऊ, धन्यवाद.
हो का?
काय माहितीये का भाऊ, आपण किती चांगलं कंटेंट केलं ना तरी एखादा एक असा व्यक्ती येतो तो लाईव्हला एक वाईट कॉमेंट्स करून जातो. पण काय माहितीये का, आपण जर त्याला प्रतिउत्तर दिलं ना त्याला अजून थोडंसं हे होतं, त्याच्यासाठी आम्ही प्रतिउत्तर देत नाही. तुम्हाला किती वाईट बोलता येईल तेवढं तुम्ही वाईट बोला, आम्हाला जेवढं चांग चांगलं बोलता येईल तेवढं आम्ही बोलणार. कारण आपण जसं पेरतो ना तसंच उगवतो. आपले जर विचार जर चांगले पेरलेले असेल तर ते चांगलेच उगवणार. आमचे संस्कार तरी वाईट झालेले नाहीयेत, म्हणून आम्ही कुणाला वाईट प्रत्युत्तर देत नाहीये. शुभ सायंकाळ सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
एक मिनिट बरं.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची ताई थोडी इमोशनल झाली होती, पण काही प्रॉब्लेम नाही. ताई कोणाला सवय असते, बरोबर आहे. एका एखाद्याला तेच मी सांगितलं ना, एखा एखा एखादा असं आपण बोलतो ना, शंभर कांद्यामध्ये एक शाना एक कांदा सडका असतो, तो दुसऱ्यांना पण सडवण्याचा प्रयत्न करतो.
हो
अशा कॉमेंट्स केली पण आम्ही काही प्रत्युत्तर नाही दिलं, मग लगेच पुन्हा चांगलं बोलायला लागला. तर असं असतं.
हो, नंतर कमेंट केली मी, मस्कर मस्करी केली ताई, मनाला लागून घेऊ नका. अशी मस्करी
मस्करी करणारे पण आमच्या लाईव्हला येतात,
हो.
भरपूर लोक येतात मस्करी करायला, पण ते असं नाही का ही अशी मस्करी, मला कामाला पोरगी पाहिजे, तू माझ्या घरी कामाला ये, असं तसं. चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. आपण वाईट आहोत म्हटलं आपल्याला चांगले पण अनुभव येणार, वाईट पण अनुभव येणार.
म्हणाले का बंद कर ना.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ. थोडेसे सकाळच्या चपात्या राहिल्या होत्या, करते जरा कडक करते, म्हणजे खायला मस्त लागतं कडक केल्यावर.
दादा ताई का बोलत नाही? मी बोलत असल्या का मग ताई नाही बोलत. बोल ग.
मग बोलले की आता म्हटले ना सकाळच्या चपात्या आहे, जर कडक करते मस्त लागतात कडक केल्यावर. तसे तसे खायला हे होतात ना, खाती नाही कुणी. आमची जुली पण नाही खात.
अच्छा.
झालं का चहा दादा? तुमचं झाला का चहा? आयुष्य आयुष्य
आयुष
आयुष्य दादा झाला का तुमचा चहा?
पालघरवरून येत आपले.
हो, मुंबईवरून ना. आ क्या
आपले या रे, तुम्हाला खायचं का आधी?
जैन दादा
बाब्या, चल इकडे.
या नाश्ता करायला.
हात हात धु, हात धु. थांब. एक जा दोन. हात धु.
हो
काय तू काय खाल्लं?
ये इकडे या परू बाळा. हो त्यांना द्या.
धन्यवाद. असंच मराठी माणसाला सपोर्ट करा.
विघ्नेश भाऊ,
मराठी माणसाला सपोर्ट,
मराठी माणसाला सपोर्ट. हो हो विघ्नेश भाऊ, चॅनलला नवीन आहात तुम्ही, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा.
शेअर करा, असंच सपोर्ट राहू द्या.
तुमच्यासारखी माणसं लाईव्हला असली का खूप छान वाटतं भाऊ.
झाला का चहा दादा तुमचा? चहा झाला का तुमचा सायंकाळचा? या नाश्ता करायला. कुठला पापड तयार झाला? हम्म
ताट भरून फ्रूट खाल्ले. ते सादळून जाईल का?
काय खाताय? काय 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 खाताय? ते काय खाताय
या सर्वांनी नाश्ता करायला तुमच्या ताईनी नाश्ता बनवलाय. विघ्नेश भाऊ म्हणतात छान ताई. विघ्नेश भाऊ धन्यवाद. कुठून आहात विघ्नेश भाऊ आपण? विघ्नेश भाऊ कुठून आहात?
दादा? कुठं आहात तुम्ही? असंच सपोर्ट राहू द्या तुमच्या ताईला. कुठं आहात दादा तुम्ही? सगळं काही करा. पालघर, ते पण पालघरचेच आहे म्हटलं, ते पण पालघर पहिले ते पण. हा,
धन्यवाद भाऊ. चला तर मग
या खायला. साडेसातच्या लाईव्हला नक्की या. पुन्हा साडेसात वाजता पुन्हा लाईव्ह असते, त्यावेळेस आम्ही दोघंही गप्पा मारत राहतो.
काहीतरी कमेंट केले की नाही अजून एक मिनिट कमेंट केले की.
हम्म? पापडी खायला येऊ का?
हो या या, कुरडई पापडी खायला या.
आई
काय तू उचलून ठेवू आतमध्ये?
ऑरेंज थांबा, नको का नको.
आणि तुला एक आहे. दादू
अरे कपडा घ्यायचा तू.
दादू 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 तुम्हाला एक आहे.
हम्म.
आई एवढं कोण दिलं फ्रूट आहे?
चाल बरं मग.
त्यांना उपवास सोडायचा असेल. आयुष्या
हा, तुला करेगा.
या पटपट. हम्म, कपडे खाली येऊ का? हो, ताई. काय लाईव्ह काय केली कमेंट केली त्यांनी.
ताई लाईव्हला लवकर या. चालतंय चालतंय.
हो, साडेसात वाजता लाईव्ह असते आणि फोन वगैरे गावावरून आला तर थोडंसं लेट होतं. काल तसंच झालेलं.
चला तर मग बाय.
बंद बंद करता का?
हम्म.
भेटू करून याच्यातच.
हम्म.